शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय PraKat MahaRashtra. 27 गावातील नागरिक नवीन कर आकारणीच्या प्रतीक्षेत, शासन दरबारी घोषणा मात्र अधिसूचना नाही. 2015 पासूनची कर आकारणी करावी असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला दिले असून याचे 27 गावातील नागरिकांनी आभार मानले. मात्र अद्याप शासनाकडून तशी अधिसूचना निघाली नसल्याने मालमत्ता कर भरावा असे पालिकेचे म्हणणे आहे. या परिस्थितीमुळे गावकरी संभ्रमात असून नवीन कर आकारणीबाबत शासन कधी अंमलबजावणी करतील असा प्रश्न उपस्थित केला आहे. 27 गावातील नागरिक सत्यवान म्हात्रे यांसह अनेकांनी बुधवारी पालिकेच्या ई प्रभाग क्षेत्र कार्यालयात नवीन आकारणीबाबत विचारणा केली असता या संदर्भात शासनाची अधिसूचना आली नसल्याचे सांगण्यात आले. एकीकडे 27 गावातील नागरिकांना कर आकारणी देण्याचे आश्वासन दिले असून दुसरीकडे मात्र याबाबतची अधिसूचना अद्याप कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला दिली नाही. मुख्यमंत्री शिंदे यांनी 27 गावातील नागरिकांना कर आकारणी संदर्भातील दिलासा दिला असल्याने त्यांचे गावकऱ्यांनी आभार मानले आहेत. आता या अधिसूचना कधी निघणार, त्यांची अंमलबजावणी कधी केली जाईल असा प्रश्न गावकऱ्यांना पडला आहे. लोकसभेची निवडणूक असल्याने काही दिवस अधिसूचना निघणार नसल्याने आम्ही नवीन कर आकारणी करता थांबायचे का असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. याबाबत कर निर्धारण विभाग उपायुक्त स्वाती देशपांडे यांना विचारले असता त्या म्हणाल्या, नवीन कर आकारणीबाबत शासनाकडून अधिसूचना आली नाही. मालमत्ता कर थकबाकीदारांना जप्तीची नोटीस बजावली असली तरी तशी कारवाई अधिसूचना येईपर्यंत कारवाई करणार नाही, तरी नागरिकांनी मालमत्ता कर भरावा असे आवाहन प्रशासनाकडून केले आहे. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
म्हात्रे, 27 गावातील एक नागरिक म्हणून आणि माझ्याबरोबर आणखी काही नागरिक उभे आहेत. आज आम्ही महानगरपालिकेच्या ई वॉर्डमध्ये टॅक्स संदर्भात गेलो होतो, तर त्या टॅक्स संदर्भात असं निदर्शनास आलं की मागच्या वेळेस मंत्रालयामध्ये मंत्री महोदय उदय सामंत साहेब, त्यानंतर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब, त्यानंतर स्थानिक खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि कल्याण ग्रामीणचे विद्यमान आमदार राजू पाटील साहेब हे सगळे त्या ठिकाणी उपस्थित होते. अनेक विषयांवरती चर्चा झाली आणि जो 27 गावातील समस्येबद्दल देखील एक चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये असं ठरलं की जो महानगरपालिकेने जो अतिरिक्त टॅक्स लावलेला आहे तो टॅक्स कमी करण्यासंदर्भात एक त्या ठिकाणी सूचना करण्यात आली आणि घोषणा करण्यात आली की 27 गावातील नागरिकांना 2015-16चा जो टॅक्स आहे ग्रामपंचायतचा, त्याप्रमाणे तो टॅक्स भरायचा आहे. आता आलेला टॅक्स तो भरायचा नाही आहे. परंतु त्या अनुषंगाने आम्ही आज महानगरपालिकेच्या ई वॉर्डमध्ये गेलो तर त्यांनी सांगितलं की जोपर्यंत आमच्याकडे अधिसूचना येत नाही तोपर्यंत आम्ही काहीच करू शकत नाही. तुम्हाला आत्ता चालू बिलाप्रमाणेच तुम्हाला बिल भरावं लागेल, टॅक्स भरावं लागेल. साहेब, आपणास विनंती आहे की जसे आपण घोषणा केली तसंच त्याचा GR देखील काढावा. आता इलेक्शन आहे त्याच्यामुळे त्याचा GR निघू शकत, आचारसंहिता आहे, GR निघू शकत नाही. परंतु आपणास विनंती आहे की ज्या जप्तीच्या नोटिशी काढलेल्या आहेत साहेब, 3,500चा थकीत असेल त्यालाही घराच्या जप्तीवरती नोटीस काढलेली आहे आणि तो सर्वसामान्य माणूस आहे आणि जर उद्या सकाळी त्या टेन्शनमध्ये काय त्याला बरं वाईट झालं तर त्याला जिम्मेदार कोण आहे? विनंती करतो की लवकरात लवकर याचा GR आचारसंहिता संपल्यानंतर काढा आणि जी महानगरपालिकेने जप्तीच्या नोटीसी आणलेल्या आहेत त्या जप्तीच्या नोटीसी ज्या आहेत ते थांबवण्यात याव्या, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?